पाण्यामध्ये माशानं अशी चालाकी केली की पक्षाचा शेवटच झाला. माशानं असं काय केलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक आश्चर्यकारक व्हिडिओ viral होत असतात. कोणता व्हिडिओ कधी viral होईल याचा अंदाज कधी लावता येऊ शकत नाही. सोशल मीडियावर अनेकदा समुद्रातील काही रहस्यमय जीवांचे फोटो, व्हिडिओ viral होत असतात. असे फोटो, व्हिडिओ पाहून तुमचा तुमच्या डोळ्यावर देखील विश्वास बसणार नाही. माशांच्याही अनेक प्रजाती आहेत. यापैकी काही अत्यंत धोकादायक असे असतात. शिकार पाहताच हे मासे त्यांना पकडत असतात. या माशापैकी एक म्हणजे वाघ मासा, ज्याची गती बिबट्यासारखी मानली जाते. या माशाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. यामध्ये मासे आपल्या भक्ष्याला कसे पकडतात ते पाहता येते. हवेत उडणाऱ्या पक्षाला माशाने काही सेकंदात पकडलाय. माशांचा वेग पाहून नेटिझन्सही हैराण झाले आहेत. आतापर्यंत वापरकर्त्यांनी एवढ्या वेगाने गरुडाची शिकार करताना पाहिले होते. इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, हा पक्षी नदीवरून उडताना दिसतोय, पण पुढच्या क्षणी आपला मृत्यू होईल हे त्या बिचाऱ्या पक्षाला माहीत नाही. ज्याप्रमाणे जंगलात वाघ अगदी हुशारीने आपली शिकार पकडत असतो, त्याचप्रमाणे या माशाने पाण्यात आपली हुशारी दाखवलेली आहे. पक्षी विमानाप्रमाणे आकाशात उंच भरारी घेत उडू शकतात, पण या पक्षाला तशी संधी मिळाली नाही. हा पक्षी शिकारी माशाच्या रडारवर येताच मासा लगेच पाण्यातून बाहेर येतो आणि त्याच्यावर वादळाप्रमाणे हल्ला करतो. काही सेकंदातच हा मासा तो पक्षी पकडतो. पक्षी तोंडात पकडल्यानंतर पुन्हा तो पाण्यात जातो. त्याची स्पीड पाहून तुम्ही देखील चकित व्हाल. अशी शिकार कदाचित तुम्ही आजपर्यंत कधी पाहिली नसेल. माशाने या पक्ष्याची शिकार केली ते पाहिल्यानंतर मात्र आपल्या डोळ्यावर आपल्या विश्वास बसत नाही. या शिकारी माशाला वाघ मासा असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.